dhammapad पियवग्गो. छंद जातो अनखातो मनसाच फुटोसिया, कामेसुच अपटी बद्ध चित्तो उद्धंसोतो ती उच्चती. अवर्णनीय असे जे निर्वाण, त्याचा ज्याला छंद लागला आहे, ज्याचे मन उमलले आहे, कामभोगात त्याचे चित्त बद्ध नाही, त्याला ऊर्ध्वस्रोत असे म्हणतात. अर्थकथा. काही शिष्यांनी त्यांच्या गुरुला विचारले की अनागामी अवस्था कुणाला प्राप्त झाली आहे आणि त्याने संतत्वाकडे नेणारी एखादी पायरी गाठलेली आहे का? अध्यापकाने प्रश्नांचे उत्तर दिले नाही, कारण सामान्य माणूससुद्धा अनागामी होऊ शकला असता. त्याने अरहंतपद प्राप्त होईपर्यंत वाट पाहिली. दुर्दैवाने तो मरण पावला आणि त्याला सुद्धावासात, जिथे अरहंतपद प्राप्त होईपर्यंत अनागामी जन्म मिळावा म्हणून इच्छा धरतात, तेथे पुनर्जन्म प्राप्त झाला. शिष्य बुद्धांकडे रडत गेले असता बुद्ध त्यांना म्हणाले की मरण अटळ आहे. त्यावर शिष्य म्हणाले की त्यांचा गुरु त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याआधीच मरण पावला, याचे त्यांना वाईट वाटत आहे. यावर बुद्धांनी ही गाथा उच्चारली.